रोज सकाळ सकाळ आमच्या घरामध्ये ना खूप धांदल आणि खूप गडबड असते आणि मला असं वाटतं प्रत्येकाच्याच घरात तसं असतं. म्हणजे बघा ना, मुलांची शाळा वेगळीच, नवऱ्याचा टिफिन वेगळाच आणि घरातल्यांची इतर कामं वेगळी आणि त्याच्यामध्ये आपला स्वयंपाक. आता स्वयंपाक म्हणजे कसं, हा माहिती आहे मला आपण रोजच उठून स्वयंपाक करतो, पण असं नाही ना ते छान झालाच पाहिजे. कारण की कसं होतं, जर आपण एवढा अट्टहासाने ते करतोय तर मग समोरच्यांना सुद्धा तेवढं मन लावून ते खाल्लं पाहिजे. तो व्यक्ती कधी खातो जर आपली भाजी तशाच पद्धतीची छान मस्त चमचमीत झणझणीत आणि चविष्ट असेल तर. पण अशा पद्धतीच्या भाज्या करायच्या म्हटलं तर मग त्याला खूप सगळी तयारी करावी लागते आणि तेवढी तयारी करणं सकाळ सकाळ आपल्याला शक्य आहे का, तर नाही. त्याच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला करावी लागते, ती म्हणजे त्याची पूर्वतयारी. आता भाजीचा आत्मा तो म्हणजे त्याचं वाटण. वाटण करणं खूप जास्त गरजेचं आहे आणि हे वाटण कधीही निवांत वेळेतच केलं गेलं पाहिजे तर ते वाटण व्यवस्थित होतं. वाटण जर व्यवस्थित असेल तर आपली भाजी ऐन वेळीच अगदी 0 मिनिटात सुद्धा तुम्ही ती छान मस्त अशी करू शकता. तर त्याच्यामुळे ना आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला माझ्या पद्धतीचं वाटण शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्ही कुठलीही भाजी घ्या ती भाजी अगदी परफेक्टपणे या वाटणानं तयार करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. वाटण करण्यासाठी सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये आपण तेल टाकून घेतोय. तेल सुरुवातीला टाकताना थोडंसं जास्त टाकून घेते, म्हणजे 2 ते 3 चमचे. आपण हे वाटण आपल्याला एक आठवडा पुरेल अशा पद्धतीचं करतोय, तर त्याच्यासाठी लसूण घेताना जास्त घ्यायचा आहे. परत भाजी करताना लसूण टाकण्याची आवश्यकताच नाही वाटली पाहिजे. तर त्याच्यासाठी इथं मी 4 मोठ्या गड्ड्या लसूण सोलून घेतलेला आहे आणि हा गावरान लसूण आहे त्याच्यामुळे थोडंसं प्रमाण कमी घेतेय. जर तुमचा साधा किंवा हायब्रिड ज्याला म्हणतात तो लसूण असेल तर थोडासा जास्त घ्या. आणखीन हा लसूण आपल्याला तेलात छान असा तळून घ्यायचा आहे. रेग्युलरपणे तुम्ही जे वाटण करता त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा टच असणार असं हे वाटण आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला यातले छोट्या छोट्या गोष्टी समजतील. लसूण छान असा तळला जातोय, हलका असा याचा रंग बदललेला आहे आणि तुम्ही या लसणाची स्किन बघू शकता, थोडीशी सुरकुतल्यासारखी झाली आहे. आता यावेळेस आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे अद्रक. साधारण 2 इंच घेतलेलं आहे मी, मोठा तुकडा घेतला होता. अद्रक आणि लसूण छान अशा पद्धतीनं तळसलं गेलेलं आहे, काढून घेऊयात. अर्धा वाटी शेंगदाणा हा सुद्धा आपण छान मस्त खमंग असा तळून घेऊ. आता इथं मी हा शेंगदाणा तळून घेतेय. तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट किंवा भाजलेले शेंगदाणे सुद्धा वाटणामध्ये टाकू शकता, पण मी कधी असं आणि कधी तसं करते, त्याच्यामुळे काय होतं अगदी थोड्याशा बदलाने सुद्धा आपल्या रोजच्या भाजीला वेगळी चव येते. कारण की ना असे तळून घेतलेले शेंगदाणे आतमध्ये पर्यंत छान खमंग अशा पद्धतीनं मुरले जातात, त्याच्यामुळे भाजीची चव छान येते.
शेंगदाणे बघू शकता अगदी थोड्याच वेळामध्ये मस्त खमंग असे तळले गेलेले आहेत. तेल निथळून काढून घेऊयात. आणि आता याच्यानंतर आपण घेतलेला आहे कांदा. तर इथं मी 4 ते 5 मोठ्या आकाराचे कांदे, आपल्याला हा शेवटी तळूनच घ्यायचा आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने तो चिरून घेतलेला आहे. खूप जास्त त्याला लहान कट करत बसायचं नाही, पातळ पातळ अगदी थोडं ओबडधोबड चिरून घेतला तरी होतो. आता याला मोठा गॅस केला तरीही चालेल. मोठ्या गॅसवरती छान मस्त असं याला भाजून घ्यायचंय. एक 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपला कांदा तळला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला खूप सगळी कोथिंबीर घालायची आहे. तर एक मोठी मूठभर इथं स्वच्छ धुवून घेतली होती ही कोथिंबीर अगोदरच. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा 1 ते 2 मिनिट आपल्याला हे परतवून घ्यायचंय. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल ना की कांदा छान असा तांबूस रंगावरती परतला गेलेला आहे, त्याच्यानंतरच मग कोथिंबीर टाकायची. अशा पद्धतीने आपलं हे भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता यानंतर हे 3 पदार्थ जे सर्रासपणे आपण आपल्या रेग्युलरच्या वाटणामध्ये वापरत नाही, पण आज आपण वापरतोय आपल्या भाजीला अधिक असा दाटसरपणा आणि चव येण्यासाठी. हे आहेत भाजून घेतलेले मगजबी पाववाटी. इथं आपण तीळ घेतलेले आहेत पाववाटी, हे गावरान तीळ आहेत, हे सुद्धा भाजून घेतलेले आहेत. सोबतच आपण खसखस घेतोय एक मोठा चमचा, ही सुद्धा भाजून घेतलेली आहे. आता तुम्ही म्हणताल हे सगळंच हिनं अगोदरच भाजून घेतलेले, तर काय ना हे सगळे पदार्थ मी एकदम मोठ्या प्रमाणात माझ्या घरामध्ये भाजून ठेवते आणि आता तुम्हाला दाखवायला सुद्धा ते कच्च्या स्वरूपातले नव्हते, त्याच्यामुळे भरणीतले आहे तसे भाजलेले घेतले आणि तुम्हाला दाखवले. तुम्ही म्हणताल एवढं मोठं ही आणती कशासाठी, तर बऱ्याचशा जणांना माहिती सुद्धा आहे की आपण लाडूच्या ऑर्डर्स घेतो, मग जसं की त्याच्यामध्ये डिंक लाडू आहेत, ड्रायफ्रूटचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, ह्या सगळ्या लाडूच्या ऑर्डर्स घेतो, तर त्याच्यासाठी हे पदार्थ लागतात. मग रोज थोडं थोडं भाजत बसण्यापेक्षा एकदम भाजून ठेवते. आणि याच्याबरोबरच आपण मसाल्याच्या सुद्धा ऑर्डर्स घेतो, ज्याच्यामध्ये घरगुती पद्धतीने तयार केलेलं काळं तिखट, तेही चुलीवर तयार केलेलं असतं, सोबतच लाल चटणी सुद्धा आहे. आणि हे सगळे पदार्थ ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये त्याचबरोबर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्याला व्हॉट्सअपला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आता हे जे 3 पदार्थ आहेत ना ते सगळ्यात सुरुवातीला भाजायचे, म्हणजे कढईमध्ये तेल पडण्याच्या पूर्वी, कारण की हे तिन्ही पदार्थ आपल्याला कोरडे भाजायचे असतात आणि मग नंतर तेलात टाकून जे पदार्थ भाजायचे ते भाजून घ्यायचे. वाटण तयार करत असताना सुद्धा याचा तोच क्रम आहे. जे पदार्थ भाजण्यासाठी आपल्याला अजिबात तेल लागलेलं नाहीये ते पदार्थ अगोदर वाटून घ्यायचे. आणि तीळ छान एकदम बारीक अशी याची पावडर करून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता छान मस्त तेल सुटेपर्यंत हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता एकदा हे वाटण मोकळं करायचं, कारण की भांड्याला चिटकून बसलेलं असतं, नाहीतर मग परत मिक्सरला लोड येतो. आता हे मोकळं केल्यानंतर याच्यामध्ये आपण हे लसूण आणि अद्रक टाकून घेऊ, म्हणजे हे सगळंच टाकायचंय आपल्याला खरं तर, शेंगदाणे. आणि हे वाटण तयार करत असताना एकदम छान फाईन अशा पद्धतीनं वाटून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी सुद्धा एकसारखी मिळून येते. सोबतच कांदा आणि कोथिंबीर.
इथे तुम्ही बघू शकता छान मस्त फाईन अशा पद्धतीने आपण हे आपलं वाटण तयार केलेलं आहे. आवश्यकता लागल्यास थोडं पाणी वापरायचंय, म्हणजे मस्त व्यवस्थित असं ते बारीक होतं. आता याच वाटणामध्ये आपण काही मसाले सुद्धा टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकतेय, कारण की या वाटणापासून तयार होणारी भाजी ही थोडीशी जास्त प्रमाणात तयार होते आणि आपण रोज थोडं थोडं वापरणार आहे. मग भाजी करताना हळद नाही टाकली तरीही चालतीये, त्याच्यामुळे अर्धा चमचा हळद. इथं आहे हे आपण घरगुती पद्धतीने तयार केलेलं काळं तिखट सोबतच लाल चटणी. तुम्ही या दोन्ही पदार्थांचा रंग बघू शकता. या पदार्थांच्या शुद्धतेची काळजी आम्ही घेतो, कारण की हे पदार्थ तयार करत असताना याच्यामध्ये कुठलाही रंग टाकलेला नाहीये, ॲडेड कलर ज्याला आपण म्हणतो ते, त्याचबरोबर प्रिझर्वेटिव्ह नाहीये. प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता सुद्धा आपला हा काळा मसाला 1 ते 1.5 वर्ष आरामशीर टिकतो. महत्वाची गोष्ट म्हणजे डंक्यात तयार झालेला आहे, मशनीमध्ये नाही. तर आता आपण आहे ना साधारण एक 3 ते 4 चमचे मी काळं तिखट टाकतेय. आता आपण एक 3 ते 4 चमचे हे तिखट टाकूयात. आपलं तिखट मस्त झणझणीत अशा पद्धतीचं आहे. या तिखटामुळे ना भाजीला रंग सुद्धा छान येतो. सोबतच 3 मोठे चमचे धणा पावडर. आता आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी तुम्ही टाकू शकता. हे वाटण परत एकदा फिरवताना इथे तुम्ही बघू शकता अतिशय सुरेख अशा पद्धतीचं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. एकदा हे वाटण तयार झालं ना तुम्ही कुठल्याही कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवू शकता. आठवडाभर मी तुम्हाला सांगतेय, पण 2 आठवडे सुद्धा याला काहीही होत नाही. पण एवढ्या दिवस हे राहतच नाही, कारण की भाज्या रोजच करायच्या असतात, संपून जातं. मस्त असं वाटण तर तयार झालंय, पण बऱ्याचशा जणांची इच्छा असते की ताई हे वाटण वापरून एखादी छान साधी सिंपल पण भन्नाट अशी भाजी करून दाखवा. तर म्हटलं चला जाता जाता एक छान अशी भाजी सुद्धा तुम्हाला करून दाखवते. कढईमध्ये आपण तेल ओतून घेऊया. मला भरलेला दोडका करून दाखवणार आहे, तर दोडका अगोदरच स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. आता आपण घेऊयात हे वाटण. तुम्हाला किती घट्ट पातळ करायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही हे वाटण घ्यायचंय. याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं नाहीये, चवीनुसार मीठ. सगळ्या दोडक्याच्या फोडी आपण मसाला घालून भरून घेतलेला. तेल गरम झालं की याच्यामध्ये मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं आणि लगेच आता आपण ह्या ज्या दोडक्याच्या फोडी भरून ठेवलेल्या आहेत त्या टाकून घेऊ. सोबतच हा मसाला सुद्धा टाकायचा शिल्लक राहिलेला.
आपण वाटण तयार करत असतानाच याच्यामध्ये काळं तिखट टाकलेलं आहे, पण तरीही जर तुम्हाला भाजी थोडीशी चमचमीत आवडत असेल तर थोडंसं काळं तिखट तुम्ही आत्ता सुद्धा टाकू शकता किंवा ज्या वेळेस आपण मसाला भरत होतो फोडीमध्ये त्यावेळेस सुद्धा टाकू शकता. आता काय करायचंय, छान अशा या फोडी परतवून घ्यायच्या त्या तेलामध्ये. लगेचच पाणी टाकायचं नाही. वाटण अगोदरच आपण तयार करत असतानाच व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. कारण 3 ते 4 मिनिट एकदम लो फ्लेमवरती कंटिन्युअसली हलवत राहत ह्या फोडी अशा पद्धतीने परतवून घेतलेल्या आहेत. मसाल्याचा रंग तुम्ही बघू शकता बदललेला आहे आणि असंच हे खूप छान सुंदर असं दिसतंय. तुम्हाला जर सरबरीत करायचं असेल ना तर तुम्ही फक्त हलकं नाही पूर्णपणे याला वाफवून घ्या पाणी न टाकता. पण आम्हाला काय करायचंय, याची रस्सा भाजी करायची आहे, तर त्याच्यासाठी इथं मी पाणी कोमट होण्यासाठी ठेवलेलं होतं. कोमट पाण्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला छान मस्त अशी तर्री येते. जेवढा तुम्हाला रस्सा करायचा तेवढं पाणी टाकून घ्यायचं. मसाले टाकले गेलेले, मीठ टाकलेलं आहे. आता काही नाही, फक्त शिजू द्यायचं. आणि जशी जशी भाजी शिजेल ना तसे तसे मस्त असा याला रंग सुद्धा येतो बरं का. इथे तुम्ही बघू शकता एक 7 ते 8 मिनिटांनंतर आपला दोडका छान व्यवस्थित मौसूद असा शिजला गेलेला आहे. आणि भाजी तुम्ही बघू शकता आपण जे वाटण तयार केलेलं आहे ना, अगदी एक 3 चमचे मी वाटण टाकलेलं होतं आणि मस्त दाटसर अशी भाजी तयार झालेली आहे. हे झालं वाटणाचं. आता सोबतच थोडंसं कौतुक करूयात आपल्या मसाल्याचं सुद्धा. तुम्ही पाहिलेलं आहे हा मसाला किंवा ही भाजी करताना मी बेडगी मिरची टाकलेली नाहीये, बेडगी मिरची पावडर टाकलेली नाही, तरी सुद्धा मस्त असा रंग आलेला आहे आपल्या भाजीला. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण हा मसाला तयार करतो ना त्याच वेळेस याच्यामध्ये थोड्या प्रमाणात बेडगी मिरची सुद्धा वापरली जाते, जेणेकरून तुम्हाला वेगळ्या पद्धतीने बेडगी मिरची ऍड करायची गरज पडत नाही. चला तर मग आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीचं वाटण तुम्ही करता का किंवा तुम्ही कशा पद्धतीचं वाटण करता, त्याच्यामध्ये कोणतं कोणतं साहित्य वापरता हे मला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.